लोकसभा निवडणूक 2024 आदर्श आचारसंहिता काळात मद्याची तस्करी करणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात राज्य उत्पादन शुल्क कळवण विभागाची कारवाई. लोकसभा निवडणूक आदर्श आचारसंहिता काळात सुरू असलेल्या रात्रीच्या गस्तीदरम्यान निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कळवण विभागाच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शशिकांत गर्जे, अधीक्षक नाशिक, असू तांबारे, उपाधीक्षक नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण विभागात 2 मे रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास पिंपळगाव वणी रोड, पिंपळगाव येथे वाहन तपासणी सापळा रचून संशयित वाहन क्रमांक MH 15 GV 8622 ची तपासणी केली. या वाहनामध्ये भाताच्या भुशाच्या कोंड्याखाली देशी दारू टँगो पंच 180 मिलीच्या एकूण 1440 बाटल्या, 30 बॉक्स, तर इम्पेरियल ब्ल्यू विस्की 180 मिलीच्या 720 बाटल्या, तर डीएसपी विस्कीच्या 180 मिलीच्या 720 बाटल्या असे एकूण 60 बॉक्स असा 3,16,800 रुपयांचा मद्यसाठा, चारचाकी असा एकूण 10,16,800 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत गुन्हा नोंदवण्यात आला असून यावेळी संशयित किरण देविदास पवार, शहानवाज सकीर खान बिस्मिल्ला, रवींद्र संजय भवर, शाहूनगर कसबेवणी, गोकुळ देवीदास डंबाळे, विशाल संपत बागुल निंबरपाडा, सागर रवींद्र माले निंबरपाडा या सहा इसमांच्या विरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 AE 80, 81, 83, 90 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई निरीक्षक चंद्रकांत पाटील, दुय्यम निरीक्षक MD Konde, Ram Damre, सहाय्यक दुय्यम निरीक्षक SK Shinde, 70 जवान दीपक आव्हाड, गोकुळ शिंदे, विलास कुवर, गोरख गरुड यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास निरीक्षक चंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Jan Jagar Marathi साठी अनिल गांगुर्डे, वणी.